कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे जिल्ह्यातील शेतकरी आणि आंबा प्रेमींसाठी शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला सकाळी नऊ ते संध्याकाळी चार पर्यंत भव्य आंबा महोत्सव दोन हजार चोवीस आंबा प्रदर्शनी आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थानिक आंबा जातीची ओळख, त्याचबरोबर आंबा फळांच्या विविध वाणाची प्रदर्शन आणि विक्री, आंबा लागवड आणि व्यवस्थापन या विषयावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन, त्याचबरोबर आंब्याच्या विविध वाणांची कलम विक्री अशा पद्धतीच्या या कार्यक्रमाची वैशिष्ट्ये आहेत. आंबा महोत्सवाला शेतकरी तसेच जिल्हावासियांना बहुसंख्येने सहभाग नोंदवावा असं आवाहन कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर अनिल तारू सरांनी केलेलं आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत असलेलं कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा, कृषी विभाग बुलढाणा, आत्मा बुलढाणा आणि महिला व आर्थिक विकास महामंडळ बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे आपण भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्या अंतर्गत आंबा प्रदर्शनी आणि आंबा विक्रीचं सुद्धा आपण या ठिकाणी एक मंच शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. माझं बुलढाणा जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान राहील की त्यांनी येणाऱ्या सतरा मेला सकाळी नऊ वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपण या आंबा प्रदर्शनीचं या ठिकाणी आणि विक्रीचं आयोजन केलेलं आहे. सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील आंबे या महोत्सवानिमित्त विक्रीस या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यास त्यांना निश्चित लाभ होऊ शकतो. या आंबा महोत्सवाचा च्या निमित्तानं आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर शरद गडाख सर, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सर हे सुद्धा या आंबा महोत्सवाला उद्घाटक आणि अध्यक्ष म्हणून लाभणार आहेत. त्याच निमित्तानं जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, आत्माचे प्रकल्प संचालक आणि महाविमचे जिल्हा समन्वयक तसेच विद्यापीठाचे सर्व संचालक, सर्व अधिष्ठाता या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातील आंबा खवय्ये आहेत ते मोठ्या संख्येने या प्रदर्शनीला आणि विक्रीला भेट देणार आहेत. त्या अनुषंगाने मी परत एकदा जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या शेतातील आंबे या ठिकाणी विक्रीस उपलब्ध करून द्या द्यावे. तसेच आपण जे बुलढाणा जिल्ह्यातील गावरान आंबे आहेत त्या गावरान आंब्यांना विशिष्ट ओळख मिळावी या अनुषंगानं एक आंबा उत्पादक जे गावरान आंबे आहेत त्यांची स्पर्धा सुद्धा या ठिकाणी ठेवणार ठेवणार आहोत आणि अशा शेतकऱ्यांना आपण कृषी विज्ञान केंद्राद्वारे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करणार आहोत.
अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतो आहे, त्यावर संपर्क करा आणि आपणही या आंबा महोत्सवाला नक्की या. मी सुद्धा येतोय, भेटूयात. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.